आज जे गरिबाचं अतिक्रमण काढलं व श्रीमंताचं का काढलं नाही या मुद्द्यावर आज उपोषणाला बसलेलो आहे. काही महिन्यापूर्वी जे गरिबाच्या झोपडपट्टी काढली होती वड्या नाल्या शेजारची, परंतु आपण बघितलं तर शिर्डीमध्ये लेंडीवाडा असेल किंवा इतर जे अतिक्रमणधारक आहे, जे श्रीमंत दुकानदार कमर्शियल, त्यांनाही नोटिसा दिल्या होत्या, परंतु त्यांनी आता अद्यापर्यंत काढलेलं नाही. आणि जे वड्या नाल्याचा विषय तर लेंडी जो वडा आहे, जो लेंडी वडा अक्षरशः बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेला वडा आहे, परंतु तो वडा अक्षरशः गायब करून टाकलेला आहे आणि तोही वडा मोकळा व्हावा या मागणीसाठी व या श्रीमंत लोकांचे अतिक्रमण काढण्यासाठी मी आज हे आमरण उपोषणास नगरपंचायत समोर बसलेलो आहे.
सुरेश भाऊनी जो पाऊल उचलला गोरगरीब जनतेसाठी, जो इडा उचललेला आहे, त्या त्या अनुषंगाने मी आर पी आय गटातून रमेश वायदंडे त्यांना सकल मातंग समाजातर्फे आणि आर पी आयच्या गटातून मी पूर्णपणे पाठिंबा त्यांच्या सोबत आहे आणि शेवटपर्यंत राहणार.
बरं या.
आज बाबांचीच कृपा म्हणावी का बाबांच्या आरतीवेळी आमचे मित्र सुरेश भाऊ आरणे या गरिबांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढवण्यात म्हणून एक गावामध्ये त्यांची आज ओळख आहे.
खरं तर जे गरीबाला एक न्याय आणि श्रीमंताला एक न्याय त्याबाबत आपण जे पत्र दिलं होतं आणि ते पत्राच्या अनुषंगाने जे उपोषण आज ठरलं होतं, कारण पत्राच्या अनुषंगाने का अतिक्रमण काय काढलेलं नव्हतं श्रीमंतांचं, मात्र गरिबाचं त्यांनी लगेच काढलं होतं, त्या अनुषंगाने आम्ही उपोषणाला बसलो होतो. तर माननीय शिवसाहेब आमच्याकडे आले, चर्चा केली, चर्चा आणि ते आम्हाला पत्र दिलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या पत्राद्वारे आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे. त्या नोटिसीद्वारे आता त्यांची थोडक्यात सुनावणी आम्ही लगेच घेऊन टाकून जे कायदेशीर पद्धतीने ते अतिक्रमण आम्ही शंभर टक्के काढून टाकू, कारण तसं काही होणार नाही म्हणे. गरिबाचं जर अतिक्रमण जागेत अति अतिक्रमण काढलेलं असेल तर किती मोठा श्रीमंत राहू त्याचंही अतिक्रमण शंभर टक्के आम्ही काढणार असं शिवसाहेबांनी आश्वासित केलं. आणि म्हणून आम्ही ठरवलं की ठीक आहे, आणखी थोडासा वेळ देऊन शिवसाहेब म्हटले की ते लेंडीवाडाचंही माहिती ते घेत आहे, तसं आमच्याकडे टाउन प्लॅन आहे, आम्हीही देणारच आहोत. त्या पद्धतीने ते लेंडीवाड्याचं व जे जे अतिक्रमित लोकांनी ज्या कमर्शियल दुकाने बसवलेल्या आहे त्या अनधिकृत जेवढ्या जेवढ्या आहे त्यांना जेवढ्या जेवढ्यांना नोटीस दिलेल्या आहे तेवढ्या सगळ्यांचे अतिक्रमण शंभर टक्के काढू असं त्यांनी आश्वासित केलं व तसं पत्रही दिलेलं आहे. पत्राचं जर अधिकारी माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी जर दखल घेतली नाही तर आम्ही शंभर टक्के न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी जाणारच आहोत. परंतु यापुढील काळात कोणत्याही प्रकारचा अतिक्रमण जर काढण्याची वेळ आली तर नक्कीच आम्ही उभा राहून सांगणार त्यांना, पहिले ते अतिक्रमण काढा आणि मग ह्या कोणत्या गोरगरिबाचं असेल ते अतिक्रमण काढा. एवढा ठाम आम्ही ज्या जे अतिक्रमण काढायला येईल त्या पुढे आम्ही उभं राहू. कारण आतापर्यंत जी चर्चा होती या बलाढ्य लोकांच्या विरोधात कोणी जात नाही, कोणी जाऊ शकत नाही. तर तसं काय नाही, जर कायदा न्याय आणि कायद्याचा जर अभ्यास असेल तर मोठा लहान या कायद्यासमोर कुणीच नसतो. हे आज आम्ही इथं बसून दाखवलेलं आहे की जरी ह्या लोकांनी काही प्रयत्न केले, काही पद्धतीने सेटलमेंट करण्याचाही प्रयत्न केला तरी आम्ही कोणत्याही पद्धतीने त्यांना जुमानलं नाही. आमचा जो उद्देश आहे की गरिबाला जे अतिक्रमण काढलेलं आहे तसं श्रीमंताचंही काढलंच पाहिजे, मग ते माझं काही असाना किंवा कोणाचंही असाना ते अतिक्रमण निघलंच पाहिजे, जेणेकरून या शिर्डीमध्ये जो दुजाभाव तयार झालेला आहे का गरिबाचं अतिक्रमण काढलं श्रीमंताला फक्त नोटीस देऊन थांबलंय ते होता कामा नये. आणि या शिर्डी सारख्या ठिकाणावरून एक जगाला संदेश गेला पाहिजे की या शिर्डीमध्ये भेदभाव, या बाबांच्या शिर्डीमध्ये, साईबाबांच्या शिर्डीमध्ये भेदभाव चालत नाही. जसा गरीबाला न्याय आहे तसा श्रीमंताला न्याय आहे, जसा कायद्याने सा समान न्याय दिलेला आहे त्याच पद्धतीने अधिकारी वागतात. हा संदेश या शिर्डीमधून गेला पाहिजे, अशा आमची प्रामुख्याने भूमिका राहणार आहे. कारण ज्यावेळेस या गोरगरिबाचा अकरा चारे असेल, बारा चारे असेल, आंबेडकर नगर असेल, नारायण यांचे ज्यावेळेस संसार रोडवर येत होते तर त्यावेळेची परिस्थिती बघतात हे माझं दुःख काही नाही, त्यांच्या डोळ्याचे जे अश्रू पडत होते ते अश्रू हे माझं जे पाऊस पडत होता त्याच्या पलीकडे त्यांचं दुःख होतं. आणि त्या दुःख पाहून माझं हे दुःख मला काहीच वाटत नाही, कारण माझी भूमिकाच ती आहे की गोरगरीब वंचित ज्यांना ज्यांना त्रास आहे या लोकांना ज्यांच्या ज्यांच्या षडयंत्रात आमच्या लो गोरगरीब लोक गुंतलेले आहेत त्यांना कसं काढता येईल, कोणत्या पद्धतीने काढता येईल, ही माझ्यासारख्या एक समाजसेवक एक छोटासा कार्यकर्त्याची भूमिका ही शेवटपर्यंत राहील. आणि त्याच्यामुळंच हे माझं जे पाऊस जरी आला असता आणि मोठा पाऊस आला असता तरी मी मी ठाम केलेलं होतं माझ्या मनाशी की मी उठणार नाही आणि उठणार नाही.